अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त. खापा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जंगली मोहगाव परिसरात शुक्रवारी सकाळच्या सुमारास अवैध वाळू वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर खापा पोलिसांनी जप्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार जंगली मोहगाव परिसरातून बेकायदेशीररित्या वाळूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती खापा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी परिसरात सापळा रचला. दरम्यान जंगलातून एक नंबर प्लेट नसलेला आयशर कंपनीचा ट्रॅक्टर मोहगावच्या दिशेने येताना आढळला. पोलिसांनी ट्रॅक्टर थांबवण्याचा इशारा दिला असता चालकाने ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला सोडून पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी ट्रॅक्टरची तपासणी केली असता ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू आढळून आली. या प्रकरणी पोलिसांनी ट्रॅक्टरसह ट्रॉली आणि वाळू असा एकूण पाच लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर चालकाचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली असून अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सुरू राहतील अशी माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई खापा पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर भुजाडे यांच्या नेतृत्वाखाली पन्ना बटाऊवाले, राहुल रेवतकर आणि श्याम सोलंकी यांनी केली. अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाला महसुलाचे मोठे नुकसान होत असून पर्यावरणाची हानी देखील होत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वाहतुकीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन दक्ष असल्याचे स्पष्ट झाले आहे. CT India News प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.